नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. आज ऑक्टोबर महिन्यातला पहिला शनिवार म्हणजेच स्वरचित gajhal सादर करण्याचा हा दिवस. या उपक्रमामध्ये मी माझी स्वरचित एक gajhal सादर करणार आहे. सर्वप्रथम gajhal pravinya परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार PK उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी आनंदकंद वृत्तातली एक gajhal सादर करते. गझलेचे शीर्षक आहे बळी. ऐका तर. थंडी असो उन्हाळा, थंडी असो उन्हाळा, रानात राहतो हा, मातीत पाय त्याचे शेतात राबतो हा, मातीत पाय त्याचे शेतात राबतो हा. पाऊस येत नाही, पाऊस येत नाही, चिंता मनात असते, डोळे न भाकडे हे अनवाट पाहतो हा, डोळे न भाकडे हे अनवाट पाहतो हा. कष्टाशिवाय काही हातात पीक नाही, कष्टाशिवाय काही हातात पीक नाही, सांभाळतो बिचारा शेतात जागतो हा, सांभाळतो बिचारा शेतात जागतो हा. वरदान लाभलेले, वरदान लाभलेले त्याला जमीन काळी, लावून गंध भाळी शेतास राखतो हा, लावून गंध भाळी शेतास राखतो हा. करतो किती तरीही, करतो किती तरीही, पदरी असे निराशा, मायेशिवाय त्याचा संसार चालतो हा, मायेशिवाय त्याचा संसार चालतो हा. थंडी असो उन्हाळा रानात राहतो हा, मातीत पाय त्याचे शेतात राबतो हा, मातीत पाय त्याचे शेतात राबतो हा, शेतात राबतो हा. धन्यवाद gajhal परिवार.